बांगडा तर प्रत्येकालाच आवडतो आणि जर कोणाला आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. प्रत्येकाला आवडेल असा मी आज बांगडा फ्राय तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने कोणालाही करता येईल. अगदी बॅचलर असेल तर त्यांनाही हा बांगडा फ्राय अगदी सहजरित्या करता येईल अशा पद्धतीने मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यानंतर मात्र एक लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
हॉटेल स्टाईल पण बॅचलर असा बांगडा फ्राय कसा करायचा ते मी आजच्या या व्हिडिओत तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पहा, त्यासाठी इथे मी वजनी अर्धा किलो आणि नगमध्ये म्हणाल तर 4 पीस बांगड्याचे घेतलेले आहेत. या बांगड्याला मी जे मच्छीवाले लोक असतात ना त्यांच्याकडनंच साफ करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, ह्याला मी कट मारून आणलेले आहेत अशा पद्धतीने. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तीचे कट मारलेत तरीसुद्धा चालेल. असा कट मारल्यामुळे ना आतपर्यंत मसाला छान मुरला जातो आणि बांगडा आतपर्यंत खायला छान असा लागतो. तर पहा, आता हा बांगडा स्वच्छ आधी धुवून घेतलेला आहे. संपूर्ण पाणी याचं निथळून घ्यायचं आणि मग एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. त्यानंतरनं इथे अर्ध्या लिंबाचा रस मी वापरणार आहे. पहा, ह्याच्या ज्या फटी आहेत ना त्यामध्ये थोडं थोडं करून हे लिंबू आपल्याला पिळून घ्यायचे. ह्याच्या ज्या फटी आहेत त्यामध्ये अशा पद्धतीने जर लिंबू पिळून घेतलं ना तर हा बांगडा आतपर्यंत छान लागतो, त्याला एक आंबट अशी चव येते. आता जर तुम्हाला लिंबाचा वापर करायचा नसेल तर कोकम भिजत घालायचं, त्याचं पाणी काढायचं किंवा कोकम सरबत जो मिळतो ना, कोकम सिरप, तो घेतला तरी चालेल. तो यामध्ये थोडा थोडा असा टाकून घ्यायचा आणि छान असा बांगड्याला चोळूनसुद्धा घ्यायचा. जर कोकमही नसेल तर थोडा चिंचेचा कोळ वापरला तरी चालेल, पण आंबटपणासाठी या 3 पदार्थांपैकी एक तरी पदार्थ आवर्जून वापरा. आणि मी तर म्हणेल लिंबू किंवा कोकमाचा जास्त करून वापर करा. तर पहा, इथे मी आतमध्ये लिंबू असा सोडून घेतल्यानंतर वरतूनसुद्धा थोडा चोळून घेतलेला आहे लिंबू. आता आपण ही फिश थोडा वेळ साईडला ठेवूया आणि थोडी पुढची तयारी करून घेऊया. तर पहा, इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली, ही अशा पद्धतीने मी कट करून घेतली. आता कोथिंबीर कट का करायची ते सुद्धा तुम्हाला पुढे समजेल. तर पहा, इथे मी खूप जास्त नाही घेतली आहे, एवढीच कोथिंबीर आपल्याला पुरेशी आहे. इथे ही कोथिंबीर मी कट करून घेतली. त्यानंतरनं मिरचीसुद्धा मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. खूप बारीक नाही कापायची आपल्याला आणि अगदीच मोठीही नाही ठेवायची. आपण ही का कापतोय ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. तुमच्याकडे जर पुदिना असेल ना तर तो सुद्धा तुम्ही थोडासा कट करून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, हे दोन्ही जिन्नस अगदी थोडे आहेत. मिक्सरला जर आपण असंच फिरवलं तर ते नीट बारीक होणार नाही, त्यामुळे आपल्याला आधी हे कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी 2 मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली. आता आपण हे मिक्सरला छान असं बारीक करून घेऊया. पहा, इथे मी आता हे बारीक करून घेतले. जिन्नस कमी असल्यामुळे खूप बारीक होणार नाही आणि आपल्याला पाण्याचा जराही वापर करायचा नाही आहे, त्यामुळे पाणी न घालताच मी हे होईल तितकं ओबडधोबड असं हे वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा मसाला याला लावून घ्यायचा आहे. तर पहा, इतकंच घालायचं आहे, जास्तीचं काहीही घालायची गरज नाही आहे. आणि हां, आता माझ्याकडे अद्रक लसणाची पेस्ट आहे, त्यामुळे मी यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घातली नाही आहे. पण जर तुमच्याकडे <laughs> म्हणजे अद्रक लसूण अखंड घातले नाही आहेत वाटायला, जर तुमच्याकडे पेस्ट नसेल ना तर हे वाटते वेळी यामध्ये लसूण आणि अद्रक आवर्जून घाला. आता पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला छान असा चोळून घ्यायचा आहे. ह्याच्या ज्या फटी आहेत ना त्याच्या आतपर्यंत हा मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. या पद्धतीनेच हा मसाला आपल्याला यामध्ये भरून घ्यायचा आहे. मी इथे चारही बांगड्यांमध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घेते. खूप डिटेलमध्ये आणि व्यवस्थित असा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण आधी मी एकदा बांगड्याचा असाच एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला आता बरेच दिवस झालेले आहेत आणि तोसुद्धा तुम्हाला खूप आवडलेला. मला तर वाटतं त्यावेळी आपलं चॅनल कदाचित मॉनिटाईजही नव्हतं. आता बऱ्याच दिवसांनंतरनं म्हटलं चला परत एकदा तुमच्यासोबत ही बांगड्याची रेसिपी शेअर करावी. आपले लवकरच 1 लाख सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण होणार आहेत, त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुमच्या एक एक सबस्क्राईबमुळे माझं लवकरच 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होतील. तर पहा, एवढ्या आता 91,000 लोकांनी सबस्क्राईब केले, म्हणजे नक्कीच त्यांना माझ्या रेसिपीज आवडत असतील. यापूर्वीच्यासुद्धा तुम्ही रेसिपी पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हेज नॉनव्हेज आपण दोन्ही प्रकारच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. इथे मी 2 चमचे अद्रक लसणाची पेस्ट घेतली. त्यानंतरनं फिश फ्राय मसाला घ्यायचा आहे, जवळपास 1.5 चमचा इतपत असेल. पहा, हा मसाला वापरला आहे मी, ह्याची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे, पण तुमच्या लक्षात यावं म्हणून पॅकेट दाखवलं. तो फिशच्या दुकानामध्ये आपल्याला मिळून जातो. त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट घालायचे. आता तुम्हाला तिखट किती प्रमाणात हवं आहे त्यानुसार लाल तिखट घाला. 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातली. त्यानंतरनं थोडीशी हळदसुद्धा घालून घेतली आणि चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला यामध्ये. मसाले जास्तीचे वापरले नाही आहेत, तुम्ही लाल तिखटाऐवजी कांदा मसाला वापरलात तरी चालेल. लाल तिखट थोडं बेतातच घालायचं, कारण आपण यामध्ये मिरच्या वापरलेल्या आहेत ही गोष्ट विसरायची नाही.
पहा, आपण सुरुवातीला सुद्धा लिंबू घातलं होतं म्हणून आता थोड्याच लिंबाचा इथे मी वापर केलेला आहे. लिंबाचा रस यामध्ये पिळून घेतला. त्यानंतरनं बघा अर्धी पळी इथे मी तेल घेतले. तेलसुद्धा या मसाल्यांवर घालून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता हे सर्व मसाले छान असे हातांनी मिक्स करून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी कोणीही करू शकतं. पहा, जास्तीचे जिन्नससुद्धा लागत नाही. आणि जर तुम्हाला मिरची आणि कोथिंबीर आधी वाटून लावायचं नसेल तर नाही लावलं तरी चालेल, पण त्यामुळे ना असं लावलं ना आपण की आतमध्ये मासा खाताना खूप चविष्ट लागतो, त्यामुळे नक्कीच लावा. जर नाही लावलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि अजून एक गोष्ट की जर तुम्हाला ज्यावेळेस आपण मिरची कोथिंबीर वाटणार आहे ना त्याच वेळेस अद्रक लसूण पेस्ट आणि हे सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवून घेतले तर सर्व एकजीव होईल आणि एकत्रितच लावलं तरी चालेल, जर तुम्हाला खूप कंटाळा आला असेल ह्या सगळ्या प्रोसेसचा तर. मी प्रत्येक साईटने व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करत असते, म्हणजे प्रत्येक डिटेल तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे कधीकधी व्हिडिओ थोडे मोठे होतात, पण बऱ्याचदा बहुतेक जणांना काही गोष्टी समजतात, काही गोष्टी समजत नाहीत. त्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण कोणाची रेसिपी फसली नाही पाहिजे, त्यासाठी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते. बघा, मी जसा हा मासा पकडला आहे ना, जसं हे फिश पकडलं आहे तसाच धरायचा आहे, म्हणजे त्याचे जे कट आहेत ते ओपन होतात आणि त्यामध्ये मसाला व्यवस्थित असा भरता येतो. तर बघा, इथे मी आता ह्या संपूर्ण बांगड्यांना मसाला लावून घेतला अशा पद्धतीने. अगदी परफेक्ट असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. जर लहान मुलं खाणार असाल तर लाल तिखटाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, पण तसं म्हटलं तर मासे थोडे झणझणीतच खायला छान लागतात. तर आता हे संपूर्ण व्यवस्थित कोट करून झालेलं आहे. थोड्या वेळासाठी मी असंच हे साईडला ठेवून दिलं होतं, जवळपास एक 15-20 मिनटं. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल ना तर तुम्ही फ्रीजमध्ये हे स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. स्टोअर करून म्हणजे खूप जास्त दिवस ठेवू नका. आता बरेचदा लोकं बघा मॅरिनेट करून 8-8 15-15 दिवससुद्धा ठेवतात मासे, पण मी रेकमेंड करेल की एवढ्या दिवस नाही, जास्तीत जास्त 1-2 दिवस तुम्ही असं मॅरिनेट करून ठेवू शकता, पण जास्त दिवस ठेवू नका. बरं चला, हे बघा आता मी इथे रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये फिश फ्राय मसाला घातला, थोडंसं मीठ घातलं आणि लाल तिखट घातलं. त्यानंतरनं हे छान मिक्स करून घेऊया. आता माझ्याकडे हा जाड रवा आहे, पण तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो घेतलात तर अतिउत्तम. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की प्लेटमध्ये रवा छान पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर आता काळजीपूर्वक पहा, आपल्याला ह्या फिशला जास्त हात लावायचा नाहीये. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वरतून हा मसाला टाकायचा आहे आणि शेपटीच्या साईडनीच हे फिश आपल्याला उचलायचे.
आपण जिथे पकडतो ना त्या ठिकाणी रवा लागला जात नाही आणि मग आपल्या हाताला तो मसाला आणि रवा चिटकून येतो. त्यामुळे बघा अशा पद्धतीने मी वरतूनच हा रवा छान टाकून घेतला. आता याच पद्धतीने आपल्याला सगळ्या माशांना रवा लावून घ्यायचा आहे. पण रवा त्याच टायमाला लावायचा जेव्हा आपल्याला हे तव्यामध्ये टाकायचे. तव्यामध्ये आधी तेल गरम होण्यासाठी ठेवायचं. पहा, मी आधीच एका पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर यामध्ये एक एक करून अशा पद्धतीने फिश कोट करून ठेवायची आहे. जर तुम्ही आधीच संपूर्ण फिशला असा कोट करून ठेवलं ना तर ती फिश मऊ होऊ शकते. आता बघा, नंतर मी तुम्हाला दाखवेल ही फिश एवढी कुरकुरीत होणार आहे ना, तुमचाही विश्वास बसणार नाही. तर पहा, इथे मी चारही फिश एका पॅनमध्ये ठेवून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. बांगडा इतर वेळेस जर तुम्हाला आवडत नसेल ना, या पद्धतीने केल्यावरती नक्कीच आवडणार आहे, इतका हा कमालीचा होतो. ह्याचा जो मसाला आहे तो आतपर्यंत छान मुरला जातो. आपण ह्याला सुरुवातीला जे लिंबू लावून घेतलं होतं ना, त्यामुळे ह्या माशाची आतमधली सुद्धा टेस्ट खूप कमालीची लागते. तर पहा, बारीक गॅसवरती मी इथे हा बांगडा होऊन देते. गॅस अगदीच बारीक ठेवायचा नाहीये, आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे, पण खूप बारीक ठेवू नका, नाहीतर मग फिश मऊ पडू शकतात. पहा, मी हे पलटी करते त्यावेळेस तुमच्या लक्षात येत असेल एक साईड किती कुरकुरीत झालेली आहे. आपण तेलामध्ये जसं डीप करून काढतो ना, ते कसे मासे अगदी कुरकुरीत असतात आणि खायला सुद्धा खूप चविष्ट लागतात. बघा, तेलामध्ये न तळता, खूप जास्त तेल न ओतून तळताना हे मासे कुरकुरीत होऊ शकतात अशा पद्धतीने. पहा, आता दुसरी साईडसुद्धा मी भाजून घेतेय छान. अजून एक गोष्ट, बऱ्याचदा बघा आपण फिश असे फ्राय करतो, त्याची जी खालची आणि वरची बाजू असते ना, म्हणजे त्याच्या ज्या कडा असतात त्या बहुतेक वेळा कच्च्या राहतात. त्यासाठी काय करायचं ते सुद्धा पुढे सांगते. एक 2-3 मिनटं मी दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घेतलं. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आता आपण हे अलगद हाताने ना असं बघा उभं करून घ्यायचंय, म्हणजे दुसरी साईडसुद्धा छान अशी भाजली जाईल, जे कडा आहेत ना त्याच्यात त्यासुद्धा. तर पहा, इथे मी संपूर्ण अशी ही फिश ठेवून घेतली. पुन्हा असं 2 मिनटं होऊन द्यायचं आणि त्यानंतर ही जी वरची पोटाची बाजू आहे ना ती सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर पहा, इथे एक साईड आपली झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने भाजताना बघा अशा पद्धतीने आपण आधी हे साईडला करून घेऊया, म्हणजे मग हे फिश व्यवस्थित उभे राहतात. एका कडेने ह्याला व्यवस्थित उभं करायचं असं आणि एकाला एक चिटकून ठेवले ना की ते छान असे उभे राहतात. खूप डिटेलमध्ये सांगतेय मी, म्हणजे मग तुम्हाला करताना सोपं जाईल आणि अजिबात तुमची रेसिपी फसणार नाही. बघा, ह्याचा मसाला वगैरे सुद्धा अजिबात निघालेला नाहीये, अगदी परफेक्ट असा आपला हा बांगडा तयार झालेला आहे.
तर पहा, अशाच पद्धतीने मी संपूर्ण हा बांगडा छान असा भाजून घेतलेला आहे आणि आपण परत तेलाचा वापर केलेला नाही आहे. जवळपास 1.5 ते 2 पळी तेल मी या बांगड्यासाठी वापरलेलं आहे. फिश म्हटलं की तेल थोडं जास्तीचं लागतं, चमचमीत असेल तरच खायला मजा येते. तर तुम्हाला माझी ही बांगड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.